अंधश्रद्धेचा विळखा आजही आपल्या समाजात घट्ट आहे आणि ह्याच अंधश्रद्धेमुळे एका निरागस तरुणीचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. शिरपूर तालुक्यातील बलकुवे गावात घडलेल्या या धक्कादायक घटनेने संपूर्ण परिसर हादरून गेलाय. जाणून घेऊयात सविस्तर वृत्तांत. नमस्कार, मी दिया आणि तुम्ही बघताय Zep Marathi.
Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
शिरपूर तालुक्यातील बलकुवे गावात एका तरुणीची तब्येत गेल्या काही दिवसांपासून खराब होती. तिला सतत ताप येणं, अशक्तपणा जाणवणं आणि कोणत्याही औषधानं फरक न पडणं यामुळे तिच्या कुटुंबियांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलं आणि अशातच एक नवीन अफवा कुटुंबियांमध्ये पसरली. या आजारामागे वाईट शक्तींचा परिणाम आहे. गावात राहणाऱ्या अनेकांनी या अफवांवरती विश्वास ठेवत कुटुंबियांना मांत्रिकाकडे जाण्याचा सल्ला दिला. तिच्या कुटुंबियांनी देखील डॉक्टरांचा सल्ला घेण्याऐवजी गावकऱ्यांकडून ऐकलेल्या या गोष्टींवर विश्वास ठेवला. गावात भोजू विजय भिल या नावाचा मांत्रिक आला, जो वाईट बाधा काढण्यात तज्ज्ञ असल्याचं सांगितलं जात होतं. या मांत्रिकाने अनेकांना उपचार करून बरं केलंय असं काहींचं म्हणणं होतं. आता या आशेवर तिच्या पालकांनी या भोजू भिलला भेटण्याचा निर्णय घेतला. एका संध्याकाळी पालक आपल्या मुलीला घेऊन या मांत्रिकाच्या घरी गेले. बलकुवे गावातील एका किरकोळ घरात या मांत्रिकाचा अड्डा होता. त्या घराचं वातावरण विचित्र होतं. उंचीच्या काठीवर बांधलेल्या लिंबू मिरच्यांचे तोरण, कोपऱ्यात वाईट नजरेपासून वाचण्यासाठी बांधलेल्या लाल दोऱ्या आणि दरवाजाच्या आतील बाजूस धूप जाळल्यामुळे पसरलेला गडद धूर. मांत्रिक भोजू भिल एक साधारण 40चा व्यक्ती, अंगावर झोपडपट्टीत राहणाऱ्यासारखा मळकट पेहराव, एका बाजूला मडकं आणि दुसऱ्या बाजूला तो बसला होता. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र आत्मविश्वास होता. मुलीला पाहताच तो म्हणाला, हिला वाईट बाधा झालीये, हिच्यावर खूप मोठं संकट आलंय, पण काळजी करू नका, मी तिला वाचवेल. मुलीच्या पालकांनी डोळे मिटून या मांत्रिकाच्या बोलण्यावर विश्वास ठेवला. मांत्रिकाने सगळ्यांना बाहेर थांबायला सांगितलं आणि मी या मुलीवर विशेष उपचार करतो असं सांगून त्या मुलीला आत घेऊन गेला. त्या चार भिंतींच्या आत या मांत्रिकाने उपचाराच्या नावाखाली त्या मुलीवर अत्याचार केला. हे गुप्त उपचार आहेत, कुणालाही सांगितलं तर तुझ्या घरच्यांचं वाईट होईल अशा धमक्या देऊन त्या तरुणीला गप्प राहायला लावलं. घाबरलेल्या मुलीनं कोणताही प्रतिकार करण्याचा प्रयत्न देखील केला नाही. घटनेनंतर मांत्रिकाने तिला बाहेर सोडून दिलं आणि स्वतः तिथून पळून गेला. घरी आल्यावर मुलीची तब्येत आणखीनच बिघडली. ती घाबरलेली आणि अस्वस्थ वाटत होती. अखेर तिच्या आई वडिलांनी काय झालंय अशी विचारणा केली आणि तिने झालेल्या प्रकाराबद्दल कुटुंबियांना सांगितलं. कुटुंबीय हादरले. आपल्या मुलीसोबत घडलेला प्रकार ऐकून त्यांचा विश्वासच बसेना. त्यांनी तातडीनं शिरपूर पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी तक्रार दाखल केली. या घटनेनंतर मांत्रिक भोजू भिल पसार झाला होता. पोलिसांनी त्याचा शोध घेण्यासाठी गावात शोध मोहीम सुरू केली. प्राथमिक तपासात असं समोर आलं की पीडित मुलगी ही निरक्षर होती. सुरुवातीला तिला अल्पवयीन समजलं जात होतं, मात्र तिचं आधार कार्ड आणि जन्म दाखल्यावरून ती 20 वर्षांची असल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे बाल लैंगिक अत्याचार कायद्यानुसार दाखल करण्यात आलेला गुन्हा मागे घेण्यात आला. मात्र बलात्काराचा गुन्हा कायम आहे.
ही घटना गावात मोठ्या प्रमाणावर चर्चेचा विषय बनली. लोक भयभीत झाले, पण त्याचबरोबर काहींनी मांत्रिकाचा पर्दाफाश झाल्याबद्दल कुटुंबियांचे आभार मानले. मात्र या घटनेने समाजाला एक मोठा इशारा दिलाय. अशा घटनांमुळे आपल्या समाजातील अंधश्रद्धा आणि शिक्षणाचा अभाव अधोरेखित होतो. जेव्हा अशा प्रकारचे अज्ञान आणि गैरसमज समाजावर प्रभाव टाकतात, तेव्हा निष्पाप लोकांना त्याची किंमत मोजावी लागते. ही घटना फक्त एका गावापुरता मर्यादित नाही, तर ती आपल्या सगळ्यांसाठी एक इशारा आहे. अंधश्रद्धा नष्ट करण्यासाठी आपण सगळ्यांनीच प्रयत्न केले पाहिजे, अन्यथा अशीच अजून कितीतरी आयुष्य उद्ध्वस्त होतील. या घटनेचा शेवट जरी धक्कादायक असला तरी आपल्या सगळ्यांसाठी एक इशारा आहे. आता तरी बदल झाला पाहिजे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी पाहत रहा Zep Marathi.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.